मी Vaishali Shirsat. आज मी अशीच मी रोज इकडे जॉगिंग करायला जाते. मनात वाटलं की खूपच थकवा आला तर मी इकडे चहा घ्यायला आले होते. सुर्वे चहा कट्टा मस्त फक्कड असा चहा बनवतात आणि जवळच म्हणजे कस्तूर पार्क गणपतीच्या मंदिरासमोर. आणि आता तर आमचं सार्वजनिकचा मंडप पण इथे कस्तूर पार्कच्या गणपतीचा आहे. तर तुम्ही जर येथे येत असाल तर तुम्ही अवश्य सुर्वे चहा कट्टा याला भेट द्या. खरंच वाखाणण्याजोगं आहे. शब्दात मी वर्णन करणार नाही. तुम्ही प्रत्यक्ष इकडे येऊन चहा, त्यांच्याकडे उपमा असतो, गरम गरम उपमा असतो, पोहे असतात, साबुदाणा खिचडी असतात, अधूनमधून डोसे असतात, चटणी असते, मस्त इडली पण असते. सॅटर्डेला मिसळ असते. म्हणजे तुम्हाला काय ना नाश्ता सकाळचा पाहिजे तर होम डिलिव्हरी पण देऊ शकता, पण लमसम पाहिजे, एक आयटम नाही. आता 5-6 आयटम असेल and around it comes like 300-400, तर ते डिलिव्हरी देऊ शकता. तुम्ही येऊन तरी बघा आणि चव घ्या, मग तुम्हाला कळेल की चहा कसा असतो. आणि हे इतर जिन्नस आम्ही केव्हा केव्हा मी पार्सल पण घेऊन जाते, एक एकदा शक्य होत नाही, पण मी जॉगिंग करते, व्यायाम थोडा करते, तर सकाळची जे आपले क्रम असतात ते केव्हा सोडू नये. एवढ्यात या माध्यमातून हे बघा, मी मोबाईल नंबर पण इथे दिलेला आहे. या माध्यमातून तुम्हाला मी सांगते आहे की अवश्य या सुर्वे चहा कट्ट्याला भेट द्या. Thanks for watching my this video.